आज ऐतिहासिक ठिकाणी नगराध्यक्ष व 17 नगरसेवकांचा पदग्रहण सोहळा आज ऐतिहासिक ठिकाणी तलाव येथे सुरुवात झाली आहे पदग्रहण सोहळ्याची. या सोहळ्याला उपस्थित मान्यवर, कार्यक्रमाचे अध्यक्ष बहुजन हृदय सम्राट व हिंदू हृदय सम्राट, महाराष्ट्राचे नेते, जत तालुक्याचे आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेब, तसेच आमचे बाहुबली नेते ब्रह्मानंद पडळकर शेठ, डॉक्टर जत तालुक्याचे नगराध्यक्ष डॉक्टर रवींद्र आरवी साहेब, तसेच तालुक्याचे युवा नेते माननीय जयदादा, आटपाडी तालुक्याचे प्रथम नागरिक नगराध्यक्ष माननीय यु.टी. जाधव सर व आटपाडी तालुक्याचे आटपाडी नगरपंचायतीचे सीओ हजारे साहेब, युवा नायक अनिल शेठ, बंडूशेठ कातुरे, मनोज भैया, विनायक काका पाटील व इतर सर्व उपस्थित प्रमुख नेते, मान्यवर व आज हा सोहळा पार पडण्याचा जो कार्यक्रम आम्हाला तुमच्या सर्वांमुळे मिळालेला आहे, तुम्ही मतदार बंधू, वडीलधारी माणसं, या सर्वांचं मी प्रथमतः अभिनंदन व स्वागत करतो आणि पुढील कार्यक्रमास सुरुवात होईल.
धन्यवाद. पैलवान अजितदादा जाधव यांनी सुंदर स्वागत आणि प्रास्ताविक केलेलं आहे.